शेतकरी मित्रांनो, द्राक्ष बागेमध्ये आपल्याला 60 ते 65 दिवसानंतर भुरीसाठी स्प्रे घेणे हे गरजेचे आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या द्राक्ष बागेचा 64वा दिवस. मित्रांनो, आज आपल्याला भुरीसाठी हार्मोनी हे औषध घ्यायचे आहे. तर मित्रांनो, हे डाउनी मिलिडिओ व पावडर मिलिडिओ ह्या दोन्ही रोगांवरती चांगल्या पद्धतीने नियंत्रण देताना आपल्याला दिसून येते. व मित्रांनो, आपल्याला हा स्प्रे भुरीसाठी घ्यायचा आहे व डावणीसाठी पण घ्यायचा आहे. मित्रांनो, हे वनस्पतीचे वाढ सुधारण्यास मदत करत असते व काडी जोमदार व निरोगी राहण्यास मदत होत असते. मित्रांनो, वेलीची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे काम करत असते. व मित्रांनो, याचे प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला 500 ml घ्यायचे आहे व याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला 1 लिटरची 1000 ते 1100 रुपयापर्यंत बघावयास मिळते. अशीच द्राक्ष बागेची व इतर औषधांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.